पारू 3 ऑक्टोबर भागामध्ये पारू आदित्यला बेडरूममध्ये घेऊन येते. आदित्य म्हणतो, पारू काय झालं, तू इथे का आणलं? ती म्हणते, आदित्य सर मी घरी बत्ती लावायला गेले होते आणि तिकडून येताना मी बघितलं दिशा मॅडम कुणाशी तरी बोलत होत्या. आता पारू त्याला सांगते तिच्या गालाला हळद लागलेली. ती आता बरंच काही सांगून म्हणते, आदित्य सर दिशा मॅडम फसवतायत, काही झालं तरी हे लग्न नाही व्हायला पाहिजे. आदित्य म्हणतो, पण कसं? तुला माहिती आहे ना आईचा कुटुंबामध्ये किती जीव आहे, ते असं कधी होऊ देणार नाही. पारू म्हणते, ठीक आहे, आपण हे लग्न लांबणीवर तर टाकू शकतो ना? आदित्य म्हणतो, ठीक आहे, त्यासाठी मी स्वतःचा ॲक्सिडेंट करून घेतो. ती त्याच्या तोंडाला हात लावत म्हणते, आदित्य सर हे काय बोलताय तुम्ही? तर तो पारू दुसरा उपाय काय आहे? फक्त एवढं करू शकतो, मागच्या वेळेस जो ॲक्सिडेंट झाला तेवढा होणार नाही. पारू म्हणते, तुम्ही जरी ॲक्सिडेंट करून घेतला ना तरी मला नाही वाटत दिव्याई हे लग्न थांबवतील. आपल्याला दुसरा पर्याय शोधायला पाहिजे. आता दोघांना एकदम आठवतं, प्रीतम त्याच्या बेडरूममध्ये खूप रडत असतो आणि त्याला सारखी प्रिया आठवते. ती बोललेली असते, आबा मला प्रीतम सरांसारखा नवरा कधीच मिळू शकत नाही, पण जाऊ द्या, माझ्या नशिबात नसेल तर मी तरी काय करणार. आदित्य प्रीतमकडे जाऊन म्हणतो, ब्रो. तो डोळे पुसत म्हणतो, हां. तर तो ब्रो, हे लग्न थांबवण्यासाठी मला थोडा वेळ हवा आहे, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? प्रीतम म्हणतो, ब्रो मला माहिती आहे तू आधी पण केलं आणि करत राहशील, आणि आता थांबव रे, त्यांनी काही फरक पडणार नाही आणि आता फरक पडत पण नाही. तेवढ्यात पारू जाते. आदित्य म्हणतो, तुला फरक पडत नाही, मला पडतो. प्रीतम म्हणतो, त्यांनी काय उपयोग होणार आहे, माझं प्रेम कमी पडलं. आणि तुला माहिती आहे का काय झालं, आत्तापर्यंत मी जेवढ्या मुलीशी वाईट वागलो ना त्यांच्या सगळ्यांची हाय लागली मला. कर्म आहे माझं, माझी लायकीच नाही प्रेम करायची. आदित्य म्हणतो, तसं नाही रे. प्रीतम म्हणतो, हरलो रे मी. आदित्य त्याला मिठी मारत म्हणतो, तू म्हणतो ना भाई बोला भगवान बोला, माझ्यावर विश्वास ठेव, मी हे लग्न थांबवणार. त्यानंतर सकाळी प्रियाचा पारूला फोन येतो. ती पारू, तिथे प्रीतम सर आहेत का गं? पारू म्हणते, आता दोघांनी निर्णय घेतला ना. प्रिया म्हणते, पारू काय करू गं, आबांशी बोलायची माझी हिंमत नाही आणि प्रेम विसरण्या इतकी मी निष्ठुर नाही, मी एकटी पडली गं. पारू, मी प्रेम करून चुकी केली का गं? का आमच्या प्रेमामध्ये तेवढी ताकदच नाही आहे? पारू म्हणते, नाही प्रिया मॅडम, प्रेमामध्ये लई ताकद असते. आता दामिनी येते आणि पारूचं बोलणं ऐकत असते. पारू म्हणते, यामधून आपल्याला नक्कीच काहीतरी मार्ग मिळेल. ती पारू, मला प्रीतम सरांशी बोलायचे. पारू म्हणते, हे बघा प्रिया मॅडम, घरात सगळेच आहेत आणि आता लग्नाची तयारी सुरू आहे, करते मी काहीतरी प्रयत्न करते. प्रिया म्हणते, पारू प्लीज एकदाच. पारू म्हणते, ठीक आहे, मी जाते आणि प्रीतम सरांना तुम्हाला फोन करायला सांगते. दामिनी म्हणते, अरे वा, प्रियाचा फोन.
ही बातमी मला दिशाला सांगायला पाहिजे, कारण मला आता दिशाच्या गुडबुक्समध्ये राहायचं ना. तेवढ्यात पारू मागे बघते, पण दामिनी न ऐकल्याचं नाटक करते आणि निघून जाते. पारू जाते म्हणते, प्रीतम सर, प्रिया मॅडम तुम्हाला सकाळपासून फोन करतायत, त्यांच्याशी एकदा बोला. तो म्हणतो, पारू काय करू आता बोलून? मी त्यांच्याशी बोलल्यानंतर मला त्यांची जास्त आठवण येणार. पारू म्हणते, प्रीतम सर तुम्ही एकदा बोला आणि जास्त विचार करू नका, मी आणि आदित्य सर आहे ना, करा त्यांना फोन, करा म्हणते ना. प्रीतम तिचा फोन घेतो आणि म्हणतो, thank you so much. आता पारू निघून जाते, पण जाताना मात्र दरवाजा उघडा ठेवते. प्रिया म्हणते, प्रीतम सर सकाळपासून तुम्हाला केवढे फोन केले मी, तेवढ्यात लगेच विसरलात का मला? तो म्हणतो, प्रिया मॅडम मला स्वतःला विसरणं जास्त सोपं आहे, तुम्हाला मी कधी विसरू शकत नाही. प्रिया म्हणते, तुमचे हे शब्द, तुम्हाला सकाळी बघणं, तुमचं गोठ्यात दिसणं, हे सगळं अगदी डोळ्यासमोर आहे माझ्या. तो म्हणतो, माझ्या आयुष्याची फक्त बरबादी होणार आहे. तेवढ्यात दिशा येते आणि फोन ओढून घेते. तो म्हणतो, दिशा. ती बघत म्हणते, ओ my God Priya madam. ती आता फोन फेकायला जाते. तो म्हणतो, दिशा माझा फोन. दिशा म्हणते, गप्प राहायचा, नाहीतर सासू मॉमला सगळं जाऊन सांगेल. फोनवर म्हणते, काय प्रिया, पहिले इंटर्नशिप, नंतर आमच्या कंपनीत काम, असं करत करत आमच्या घरात घुसलीस आणि नंतर काय, माझ्या होणाऱ्या नवऱ्याला स्वतःच्या जाळ्यात अडकवलंस, साधं भोळं होण्याचा ड्रामा केलास. माझा प्रीत आहेच ग, तो प्रत्येक मुलीच्या प्रेमात पडतो आणि सगळ्या मुलींना तो खरासुद्धा वाटतो. देवाने थोबडाच असा इनोसंट दिला ना. आणि तुझं काय, तुझ्यासारख्या मुलींचा उद्योगच असतो श्रीमंत मुलांना फसवणं. प्रीतम म्हणतो, दिशा, आणि फोन ओढून घेतो. ती म्हणते, तू केला होता तिला कॉल? का केला होता? काय चाललंय तुझं? तुला अक्कल नाही आहे का? आपलं लग्न ठरलंय, आपली हळद पण झाली आहे, तरी तुझे धंदे काय थांबत नाही आहे. चुटकी वाजवत आणि बोट दाखवत म्हणते, ए प्रीतम, तुझी फालतूगिरी थांबवायची आहे आता. मोठ्याने ओरडत म्हणते, युजलेस, डोक्यात काही शिरतंय का? तो आता मोठे डोळे करत बघायला लागतो. ती म्हणते, I am sorry. डोक्याला हात लावत म्हणते, तू एक काम कर, तुझ्या आईकडे जा आणि सगळं खरं सांगून टाक. किती दिवस आपण खोटं बोलणार आहे? तो जायला लागतो. ती ती सांगून टाक, तू आदित्य आणि ती पारू त्या प्रियाच्या घरी जाऊन काय शेण खात होता, खोटं बोलून काय करत होता, हे जाऊन सांग सासू मॉमला, का मी जाऊन सांगू? तो तू प्लीज हळू बोल, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ती म्हणते, काय झालं, घाबरलास? माझा प्रीत बेबी घाबरला? ए माझ्यासमोर असंच दबून राहायचा, मी जे सांगेल तेच करायचं, नाहीतर तिकडे जाऊन काय शेण खाल्लं ना हे सासूमामला सांगणार आणि माझ्यासमोर परत आवाज चढवायचा नाही, कळलं? चल फोन आणि इकडे. ओरडत म्हणते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तेवढी मोठ्याने ओरडत असते तेवढे तायले येते आणि रागात म्हणते, काय चाललं? आता दिशाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. तुम्ही दोघं भांडताय का?
ती सासू मॉम, मी ना प्रीतला उठवायला आले होते. आईला म्हणते, मग एवढ्या जोरात का बोलत होता? कुणी मला सांगणार आहे का काय झालं ते? ती सासू मॉम, मला एवढं स्टुपिड भांडण तुमच्यापर्यंत येऊ द्यायचं नव्हतं, पण हे बघा. प्रियाचा फोटो दाखवत म्हणते, प्रीतम रूममध्ये लपून त्याच्या मैत्रिणीशी बोलत होता आणि ते त्याला विचारत होते, तू खरंच दिशेशी लग्न करणार आहे का? आईला फोन ओढत म्हणते, ही तर प्रिया आहे ना, आपल्याकडे इंटर्नशिप करायला आली होती आणि मी हिला नोकरीवरून काढून टाकलं होतं, मग ही तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये काय आहे? दिशा रडायचं नाटक करत म्हणते, ह्या प्रीतमच्या वागण्याची मला सतत भीती वाटते. ती माझ्याशी वाईट वागली म्हणून तुम्ही तिला हकललं ना? मग हा प्रीतम तिच्याशी का बोलतोय? ती तर आता आपल्याकडे काम पण करत नाही, मग हे दोघं एवढे क्लोज कसे झाले? सासू मॉम, प्रीतमच्या पास्टमुळे मला सतत टेन्शन येतं, मला खूप इन्सिक्युअर वाटतं आणि म्हणून मी त्याच्यावर ओरडून बोलले. आईला म्हणते, दिशा, संशयावर संसाराचा पाया रचला जात नाही. जर प्रीतमवर तुझा एवढा विश्वास नसेल तर तू लग्नाचा अजून पण विचार करू शकते. तुम्हाला अख्खं आयुष्य काढायचं आणि त्याच्यावर विश्वास नसेल तर या लग्नाला काहीच अर्थ उरत नाही ना. दिशा तिला मिठी मारत म्हणते, सासू मॉम, I am sorry. आता प्रीतमकडे जात म्हणते, मी त्याला नवरा मानलंय, आता त्याच्याशिवाय माझ्या आयुष्यात फक्त टाकणं असेल. मी ना प्रीतपासून लांब जाण्याचा आता विचारही करू शकत नाही. आईला म्हणते, दिशा, परत असं वागू नको. उद्या प्रीतमने तुझ्यावर बंधन घातले, तुला रोखलं तर तुला चालणार आहे का? ती सॉरी प्रीत आणि निघून जाते. आईला म्हणते, प्रीतम तू ठीक आहेस ना? तुला काही सांगायचं का तुझ्या आईला? आता प्रीतम तिला घट्ट मिठी मारतो आणि रडायला लागतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.